जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. येशू ख्रिस्ताच्या जीवनातील प्रमुख घटना कोणत्या होत्या? येशू ख्रिस्ताच्या जीवनातील प्रमुख घटना आणि बायबलची पुस्तके ज्यामध्ये प्रत्येकाचे वर्णन केले आहे. जन्म, मत्तय 1 आणि 2 अध्याय, लूक 2 अध्याय. या परिच्छेदांमध्ये ख्रिसमसच्या कथेचे सर्व सुप्रसिद्ध घटक आढळतात. ख्रिस्ताच्या पृथ्वीवरील जीवनाची सुरुवात. मरिया आणि योसेफला सरायमध्ये राहण्यासाठी जागा मिळत नाही. बाळ गोठ्यात आहे. मेंढपाळ त्यांच्या कळपांसह देवदूतांचा जमाव आनंद करत आहे. आम्ही पूर्वेकडील ज्ञानी माणसे बेथलेहेमला तारेचा पाठपुरावा करून बाळ येशूसाठी भेटवस्तू आणताना आणि योसेफ, मरिया आणि येशूच्या इजिप्तमध्ये पलायन आणि त्यानंतरच्या नासरेथला परत येण्याचे वर्णन पाहतो. या परिच्छेदांमध्ये येशूला वयाच्या 8 दिवसांनी मंदिरात सादर केले जाणे आणि वयाच्या 12व्या वर्षी मंदिरात सापडलेल्या शिक्षकांशी बोलणे समाविष्ट आहे. 2000 वर्षांपूर्वीच्या तारणकर्त्याच्या जन्माची कथा एक अद्भुत आहे, जी तेव्हाच्या आणि त्यानंतरच्या शतकांमध्ये जगलेल्या विश्वासूंनी सुंदर आणि अर्थपूर्ण तपशिलाने जतन केली आहे. परंतु देव एक व्यक्ती म्हणून पृथ्वीवर येण्याची कहाणी हजारो वर्षांपूर्वी येणाऱ्या ख्रिस्ताच्या भविष्यवाण्यांनी सुरू झाली. देवाने उत्पत्ती 3 अध्याय 15 वचन मध्ये तारणकर्त्याच्या आगमनाविषयी सांगितले. शतकांनंतर यशयाने एका कुमारिकेबद्दल भविष्यवाणी केले, जी गर्भधारणा करेल आणि मुलाला जन्म देईल आणि त्याचे नाव इम्मानुएल ठेवेल, ज्याचा अर्थ देव आमच्याबरोबर आहे. यशया 7वा अध्याय 14 वचन. ख्रिस्ताच्या जीवनातील प्रमुख घटनांपैकी एक म्हणजे त्याची नम्र सुरुवात, म्हणजे गोठ्यात सापडणे. जेव्हा देव आपल्याबरोबर राहायला आला, त्याच्या लोकांची सुटका करण्यासाठी आणि आपल्या पापांपासून आपल्याला वाचवण्यासाठी. बाप्तिस्मा, मत्तय 3 अध्याय 13 ते 17 वचन, मार्क 1 अध्याय 9 ते 11 वचन, लूक 3 अध्याय 21 ते 23 वचन. यार्देन नदीत बाप्तिस्मा देणाऱ्या योहानाने येशूचा बाप्तिस्मा घेणे हे त्याच्या सार्वजनिक सेवेचे पहिले कार्य आहे. योहानाचा बाप्तिस्मा हा पश्चात्तापाचा एक होता आणि जरी येशूला असा बाप्तिस्मा घेण्याची आवश्यकता नव्हती, तरी त्याने स्वतःला पापी लोकांसोबत ओळखण्यासाठी त्याला संमती दिली. किंबहुना जेव्हा योहानाने येशूला बाप्तिस्मा द्यावा असे सांगून येशूला रोखण्याचा प्रयत्न केला, तेव्हा येशूने ठामपणे त्याला बाप्तिस्मा देण्यास सांगितले. येशू म्हणाला, सर्व धार्मिकता पूर्ण करणे कायदेशीर आहे. म्हणून योहानाने विनंती केल्याप्रमाणे केले. मत्तय 3 अध्याय 13 ते 15 वचन.
त्याच्या बाप्तिस्म्यामध्ये येशूने स्वतःला त्या पापी लोकांसोबत ओळखले ज्यांच्या पापांसाठी तो लवकरच वधस्तंभावर मरणार होता, जेथे तो त्यांच्या पापांसाठी त्याच्या धार्मिकतेची देवाणघेवाण करेल. 2 करिंथ 5वा अध्याय 21 वचन. ख्रिस्ताचा बाप्तिस्मा हे त्याच्या मृत्यूचे आणि पुनरुत्थानाचे प्रतीक होते. ख्रिश्चन बाप्तिस्म्याचे पूर्वचित्रण आणि वैशिष्ट्य आणि ज्यांच्यासाठी तो मरणार होता त्यांच्याशी ख्रिस्ताची सार्वजनिक ओळख. शिवाय बहुप्रतीक्षित मशिहा म्हणून त्याची ओळख स्वतः देवाने पुष्टी केली, जो स्वर्गातून बोलला, हा माझा प्रिय पुत्र आहे ज्याच्यावर मी संतुष्ट आहे. मत्तय 3 अध्याय 17 वचन. शेवटी येशूचा बाप्तिस्मा हा मानवासाठी त्रैक्याचा पहिला प्रकटीकरण होता. पुत्राचा बाप्तिस्मा झाला, पिता बोलला आणि पवित्र आत्मा कबुतरासारखा खाली आला. पित्याने आज्ञा दिल्याप्रमाणे पुत्राने आज्ञा पाळली आणि पवित्र आत्म्याने त्याला सामर्थ्य दिले. त्याप्रमाणे ख्रिस्ताच्या जीवनाचे आणि सेवाकार्याचे एक सुंदर चित्र आहे. पहिला चमत्कार, योहान 2 अध्याय 1 ते 11 वचन. हे म्हणणे योग्य आहे की योहान शुभवर्तमान ही एकमेव सुवार्ता आहे जी येशूच्या पहिल्या चमत्काराची नोंद करते. येशूच्या जीवनाच्या योहानाच्या अहवालात ख्रिस्ताचे देवत्व प्रकट करण्याचा उद्देश आणि उद्देश आहे. ही घटना जिथे येशू पाण्याचे द्राक्षारसात रूपांतर करतो, पृथ्वीच्या घटकांवर त्याची दैवी शक्ती दर्शवितो, तीच शक्ती जी पुन्हा बरे होण्याच्या चमत्कारांमध्ये प्रकट होईल आणि हवा आणि समुद्र यासारख्या घटकांवर त्याचे नियंत्रण आहे. योहान पुढे सांगतो की या पहिल्या चमत्काराचे दोन परिणाम झाले. ख्रिस्ताचा गौरव प्रकट झाला आणि शिष्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. योहान 2 अध्याय 11 वचन. देवता ख्रिस्ताचे स्वरूप त्याच्या मानवी प्रतिमेमध्ये लपलेले होते, परंतु या चमत्कारासारख्या उदाहरणांमध्ये त्याचे खरे स्वरूप प्रकट झाले आणि ज्यांना डोळे आहेत त्यांना दृश्यमान केले. मत्तय 13वा अध्याय 16 वचन. शिष्यांनी नेहमी येशूवर विश्वास ठेवला, परंतु चमत्कारांनी त्यांचा विश्वास मजबूत करण्यात आणि त्यांना येणाऱ्या कठीण काळासाठी तयार करण्यात मदत केली. डोंगरावरील प्रवचन, मत्तय 5वा अध्याय 1 वचन ते 7वा अध्याय 29 वचन पर्यंत. येशूने त्याच्या सार्वजनिक सेवेच्या सुरुवातीला आपल्या शिष्यांना दिलेला हा कदाचित सर्वात प्रसिद्ध प्रवचन होता. आज आपल्याला माहीत असलेली अनेक संस्मरणीय वाक्ये या प्रवचनातून आली आहेत, ज्यात धन्य नम्र आहेत कारण त्यांना पृथ्वीचा वारसा मिळेल, पृथ्वीचे मीठ, डोळ्याबद्दल डोळा, मागा म्हणजे दिले जाईल आणि शोधा म्हणजे सापडेल, आणि मेंढरांच्या वेशात लांडगे, तसेच अतिरिक्त मैलावर जाणे, दुसरा गाल वळवणे आणि उजवा हात काय करत आहे.
हे डाव्या हाताला न कळवणे हे डोंगरावरील प्रवचनामध्ये देखील आढळते. पर्वतावरील प्रवचनाने कृत्यांवर आधारित धार्मिकतेला एक विनाशकारी धक्का दिला आहे. येशूने विधीचे पालन केल्याने तारण मिळू शकते यात शंका नाही, आणि खरे तर अटी पूर्ण करणे अशक्य आहे. कायद्याचा तो हा उपदेश खऱ्या विश्वासाबद्दलच्या चेतावणीने संपवतो आणि म्हणतो की तारणाचा मार्ग अरुंद आहे आणि जे लोक त्याचे शब्द ऐकतात त्यांची तुलना बांधकाम करणाऱ्यांशी करते. त्यांची घरे भक्कम पायावर आहेत, त्यामुळे जेव्हा वादळे येतात तेव्हा त्यांची घरे त्यांना सहन करू शकतात.